नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे जिल्हा उद्योग केंद्रातील खादी ग्रामोद्योग प्रभारी अधिकारी विजय चाटी हे आज दारूच्या नशेत कार्यालयात आले होते. हा प्रकार शिंदे गट शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना कळल्यानंतर या अधिकाऱ्याची खरडपट्टी काढत त्यांनी या अधिकाऱ्याला पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. या दरम्यान संबंधित नशेखोर अधिकाऱ्याने नरेंद्र मोदी माझे नातेवाईक आहेत आणि माझं कोणीही काही करू शकत नाही अशी धमकी देखील संबंधित नशेखोर अधिकाऱ्याने शिंदे गट शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांना दिली. गेल्या काही दिवसांपासून विजय चाटी हे कार्यालयात दारूच्या नशेत असतात अशी तक्रार आली असता शिवसेनेने त्याची दखल घेत मद्यधुंद असलेल्या विजय चाटी यांना जाब विचारला. मात्र ते दारूच्या नशेत असल्याने ते उत्तर देऊ शकले नाहीत. त्यांनी धूम्रपान देखील केले होते. त्यामुळे कार्यालय संपूर्ण घाण झाली असल्याचे दिसून आले आहे. या नशेखोर अधिकाऱ्यातर्फे महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेले गुटखा व पान मसाला देखील नेहमीच सेवन केला जात असल्याचे दिसून आले आहे. अनेक नागरिक बेरोजगार या ठिकाणी कामानिमित्त येत असतात, मात्र त्यांची कामं होत नाही. असं असताना अधिकारी जर दारू पिऊन कार्य देत असतील तर हे खपवून घेतले जाणार नाही असं म्हणत शिवसेने शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
भारत हा एकदम स्ट्रॉंगमध्ये आहे.
तुम्ही कोणाचे नातेवाईक आहे?
नाते कोणाचे सांगा त्यांना.
नरेंद्र मोदीचे.
कोण?
तुम्ही कुठल्या पक्षाचे?
भाजप.
आणि अजून कुठली तरी संघटना सांगितली ना तुम्ही, कुठल्या तरी संघटनेचे म्हणले ना तुम्ही?
हो, आर एस एस.
हा.
R S S.
पण साहेब, तुम्ही अधिकारी हे लोकांना भेटत नाही आणि ते दारू पिऊन आलेले तुम्ही, हे योग्य वाटतं का असं तुम्हाला? हे बघा, हे कचरा कुंडी बघा इकडे, प- पत्रकार बांधवांनी इथे हे साहेब इथे धूम्रपान करता असल्यावर इथे कचरा कुंडी या ठिकाणी.
हे ऑफिस आहे का दारूचा अड्डा? आता तुम्ही विचार करा.
या इकडे एक मिनिट.
आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास, अकरा साडे अकराच्या सुमारास आम्ही आमच्या शिवसेना जिल्हा कार्यालयात बसलेलो असताना काही नागरिकांचे फोन आले. त्यांनी सांगितलं की भाऊ, आम्ही शिलाई मशीनच्या बाबतीमध्ये चौकशी करण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राच्या अंतर्गत असलेल्या खादी ग्रामोद्योग केंद्राच्या विजय चाटी नावाचे जे काही अधिकारी आहेत त्यांना भेटायला आलेलो आहोत आणि त्यांनी आम्हाला हाकलून दिलं, शिवीगाळ करतायत आणि प्रचंड दारू प्यायलेले आहेत, तर आम्हाला तुम्ही इथे येऊन न्याय मिळवून द्यावा. त्यासाठी आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर बघितलं, त्यांची चौकशी आम्ही व्यवस्थित बघितलं, त्यांच्याकडे त्यांची चौकशी केली असता ते दारूमध्ये पूर्णपणे दारूने एकदम ठार झालेले. दारुडा माणूस जसा दारू पिऊन रस्त्यावर लोळतो तसा हा माणूस त्याच्या ऑफिसमध्ये लोळत होता, कॅबिनमध्ये बसलेला होता दारू पिऊन. त्याच्यानंतर त्याच्या कॅबिनमध्येच जे शासनाचं धोरण आहे की जिल कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये वर्जित असलेलं म्हणजे तंबाखूजन्य पदार्थाचं सेवन करू नये. त्यांच्या कॅबिनमध्ये डायरेक्ट बाजूला कुंडी ठेवून विमलच्या गुटख्याच्या पुड्या थुकलेल्या आणि विमलच्या खाली पुड्या पडलेल्या होत्या. तर आमची मी जिल्हाधिकारी साहेबांशी देखील त्यांचं बोलणं केलं आणि त्यांना सांगितलं की साहेब, अशा अशा व्यक्तीच्या इथं या पदावर असताना इथं सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही, ज्यांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे त्या योजनेचे तिथे लाभ मिळत नाही. हे अधिकारी दारू पिऊन रोज इथं दांगडो करतात. इतर कर्मचाऱ्यांनी आम्हाला माहिती दिली की यांचा रोजचा कार्यक्रम इथं झालेला आहे. त्यांना बोलणं करून दिल्यावर त्यांना सांगितलं की याला आत्ताच्या आत्ता सस्पेंड केलं पाहिजे. जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ पोलीस स्टेशनला फोन करून गाडी पाठवली. आता त्यांना मेडिकलला घेऊन गेलेले. ही जी काही शासकीय प्रशासकीय कारवाई होईल ती होईल, परंतु वर्जित असलेला तंबाखूजन्य पदार्थ जिल्हा सरकारी कार्यालयांमध्ये खाणं हा देखील गुन्हा आहे. तो गुन्हा पण त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे. दारू पिलेले म्हणजे ऑन ड्युटी असताना दारू पिऊन एखादा अधिकारी जर मस्ती करत असेल तर त्याची मस्ती जिरवली पाहिजे. तो वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नावे घेतोय, देशाच्या मोठ्या नेत्यांचे नातेवाईक असल्याचं सांगतोय, माझं कोणी काही वाकडं करू शकत नाही, अशा पद्धतीच्या भावना या विजय चाटी नावाच्या अधिकाऱ्याने आमच्याकडे व्यक्त केलेल्या आहेत. माझी शासनाला प्रशासनाला विनंती आहे, यांच्यावर तात्काळ कारवाई करून यांना निलंबित नाही कायमस्वरूपी यांना घरी पाठवलं पाहिजे, जेणेकरून यांना कायमस्वरूपी घरी पाठवून बडतर्फ केलं पाहिजे आणि यांच्या जागेवर एखाद्या होतकरू अधिकाऱ्याला काम दिलं तर सर्वसामान्य जनतेला या कार्यालयातून न्याय मिळेल.
बडतर्फ बडतर्फ. हो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.